नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. याचबरोबर Pm Kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकाच दिवशी येणार आहेत. म्हणजेच दुसरा व तिसरा हप्ता हे दोन्ही हप्ते एका दिवशी येणार आहेत. याचबरोबर Pm Kisan योजनेचा सोळावा हप्ता सुद्धा त्याच दिवशी येणार आहे. मित्रांनो, हे तिन्ही हप्ते एकत्र म्हणजे सहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकत्र जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी शेतकऱ्यांना एकत्र पैसे येण्यासाठी काय करावं लागणार आहे, याचबरोबर तुम्हाला जर इथून पुढचे हप्ते मिळवायचे असेल तर त्यासाठी काय करावे लागणार आहे, याचबरोबर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही हप्त्याची तारीख काय जाहीर झालेली आहे याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योज-, निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता एक हजार सातशे वीस कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा Pm Kisan योज-, योजनेच्या सोळा, सोळाव्या हप्त्याकरिता तरतूद मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, तिन्ही हप्ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते एकत्र क-, येण्यासाठी कारण सुद्धा आहे, कारण की दुसरा हप्ता, अ, मागे पडलेला आहे, दुसऱ्या हप्त्याची तारीख सुद्धा निघून गेलेली आहे, उशीर झालेला आहे पहिला हप्ता जमा करण्याकरिता, त्यामुळे दुसरा किंवा तिसरा हप्त्याची तारीख सुद्धा आता तिसऱ्या हप्त्याचा कालावधी सुद्धा जवळ येत आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा कालावधी व एक वर्ष कंप्लीट होत आहे, त्यामुळे, अ, मागील दोन हप्ते पेंडिंग पडलेले आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत आणि दोन्ही हप्त्यासाठी निधी सुद्धा तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, Pm Kisan योजनेचा सोळा हप्ता लवकर येण्याचं कारण एक मुख्य कारण म्हणजे लोकसभेची, अ, आचारसंहिता, त्यामुळे लोकस-, लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे Pm Kisan योजनेचा सोळा हप्ता एक महिना आधीच येणार आहे. आणि मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तारीख तर मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे, परंतु मित्रांनो हे तिन्ही हप्ते मिळवण्याकरिता तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. कारण की मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून गावोगावी एक, अ, Pm Kisan योजनेची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. बारा फेब्रुवारीला विशेष, विशेष मोहीम, अ, सुरुवात झालेली आहे आणि एकवीस फेब्रुवारीपर्यंत विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, अद्यापर्यंत तुम्ही लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दूर केलेला नाही, ई केवायसी केलेली नसेल किंवा तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर ही तुम्हाला शेवटची संधी आहे आणि ही जर संधी तुम्ही जर गमावली तर तुम्हाला येणारे Pm Kisan किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार नाहीत. त्या त्याकरिता मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला ई केवायसी जिथं नो आहे तुमच्या स्टेटसला तिथं येस करायचं आहे, लँडचा प्रॉब्लेम असेल जिथं नो आहे तिथं तुम्हाला येस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुमचं जे काय आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घेणे, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं एन पी सी आयला चोवीस तासाच्या चोवीस तासाच्या आत लिंक होतं. मित्रांनो, ही तिन्ही माहिती ही महत्त्वाची आहे. याचबरोबर तुम्ही नमो शेतकरी योजनेकरिता किंवा Pm Kisan योजनेकरिता पुढील हप्त्याकरिता पात्र पात्र होण्यासाठी तुमचं यादीमध्ये नाव बघणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या त्याकरिता मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला Pm Kisan योजनेच्या साईटवर जायचं आहे. गुगलवर जाऊन Pm Kisan असं नाव सर्च करायचं आहे. त्याच्या त्याच्यावरती क्लिक करून नंतर तुम्हाला बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं राज्य निवडायचं आहे, नंतर आपला जिल्हा, त्यानंतर आपला तालुका, आपलं गाव या ठिकाणी निवडायचं आहे. आणि त्या यादीमध्ये जेवढे काही नावं येतील तिथे तुमचं नाव बघायचं आहे. तिथं जर तुमचं नाव असेल तर नमो शेतकरी योजनेचे येणारे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र येणार. याचबरोबर त्या नाव त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर Pm Kisan योजनेचा सोळावा हप्ता सोळावा हप्ता सुद्धा तुम्हाला येणार. मित्रांनो, एकंदरीत हे तिन्ही हप्ते एका दिवशी येणार आहेत. म्हणजे हे तिन्ही हप्ते फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची शंभर टक्के शक्यता आहे. राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून अशा प्रकारे कोणतीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु कृषी विभागाच्या माध्यमातून अशी माहिती सांगली सांगण्यात आलेली आहे की नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते व पी Pm Kisan योजनेचा सोळा हप्ता हा मिळवण्याकरिता तुम्हाला तीन त्रुट्या दूर करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला ही एकवीस फेब्रुवारी म्हणजे शेवटची संधी आहे आणि एकवीस फेब्रुवारी नंतर कोणत्याही दिवशी म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत म्हणजे एकवीस फेब्रुवारी पासून ते एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत या मधल्या कालावधीच्या कोणत्याही दिवशी तुमच्या खात्यामध्ये जवळपास तिन्ही हप्ते म्हणजे सहा हजार रुपये येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु तुम्हाला त्यापूर्वी तुम्हाला लँड सीडिंग, ई केवायसी व आधार सीडिंग हे तिन्ही प्रॉब्लेम दूर करणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते तिन्ही प्रॉब्लेम जर तुम्ही दूर केले नाहीत तर तुम्हाला येणारे हप्ते भविष्यासाठी येणारे बंद होतील. त्यामुळे हे हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता दोन हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. याचबरोबर पीएम Pm Kisanच्या सोळा हप्त्यासाठी सुद्धा निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता एक हजार सातशे वीस कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. एकंदरीत राज्यातील जवळपास पंच्याऐंशी लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांना एकंदरीत Pm Kisanचे दोन हजार, नमो शेतकरीचे चार हजार असे मिळून तिन्ही हप्ते सहा हजार रुपयाचे एकत्र येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व Pm Kisan योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.